नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा GR निर्गमित झाला आहे दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी. त्याच्यामध्ये प्रस्तावनामध्ये बघा, राज्यातील बहुतांश भागात जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पुरामुळे आपत्ती उद्भवलेली आहे. यामुळे शेती पिकांचे नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. पुरामुळे बाधित तात्पुरत्या स्थलांतरित कुटुंबांना तातडीची मदत पुरवण्याची कारवाई करण्यात येत आहे. विभागीय आयुक्तांकडून कृषी विभागाकडून नुकसानीबाबत प्राप्त तपशिलानुसार जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत 253 तालुक्यांमधील शेतीपीक, शेतजमीन नुकसान तसेच वैयक्तिक सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झालेले विचारात घेऊन शासनाने दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी घेतलेल्या निर्णयानुसार बाधितांना आपदाग्रस्तांना विशेष मदत पॅकेज व सवलती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शासन निर्णयामध्ये पहा काय, राज्यातील 253 तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर 2025 कालावधीत खरीप हंगाम अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांचे नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झाले. त्यामुळे राज्यातील 253 तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके म्हणून घोषित करण्यात येत आहे. बाधित तालुक्याची यादी शासन निर्णय सोबतच्या परिशिष्ट मध्ये नमूद केलेली आहे. दुसरं पाहिलं काय, अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित 253 तालुक्यांमध्ये बाधितांना आपदग्रस्तांना खालीलप्रमाणे विशेष मदत पॅकेज व सवलती लागू करण्यास शासनाने मान्यता देत आहे. शासनाने मान्यता त्यासाठी दिलेली आहे. आता इथे पहा, पहिला आहे आपदाग्रस्त मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य. काय आहे? मृत व्यक्तींच्या वारसांना 4 लाख रुपये. 2 नंबरला आहे अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय आर्थिक सहाय्य 40 ते 60 पेक्षा अपंगत्व जास्त आल्यास 74,000 रुपये, 60 पेक्षा अधिक अपंगत्व आल्यास 2.5 लाख रुपये. 3 नंबरला आहे जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाला असल्यास एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असल्यास 16,000 रुपये, एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी असल्यास 5,400 रुपये.
मी जाऊ का दवाखान्यात?
पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या कच्च्या घरांसाठी 1,20,000 रुपये प्रति घर सपाट भागातील आणि 1,30,000 रुपये डोंगराळ भागातील घरांसाठी आहे.
5 नंबरला आहे अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी किमान 15%, म्हणजे प्रति घर पक्क्या घरांसाठी 6,500 रुपये मदत आणि प्रति घर कच्च्या घरांसाठी 4,000 रुपये मदत. 6 नंबरला आहे झोपडीसाठी प्रति झोपडी 8,000 रुपये. गोठा आहे, गोठ्यासाठी प्रति गोठा 3,000 रुपये. आता पहा इथं मृत जनावरांसाठी, दुधाळ जनावरांसाठी 37,500 रुपये प्रति जनावर. ओढकाम करणारे जनावरे 32,000 रुपये प्रति जनावर. लहान जनावरे 20,000 रुपये प्रति जनावर. शेळी मेंढी 4,000 रुपये प्रति जनावर. कुक्कुटपालन 100 रुपये प्रति कोंबडी. तुमच्या जर 100 कोंबड्या असल्या तरी 100 कोंबड्याला 100 रुपये दिले जातील प्रति कोंबडीला. आता शेती पिकांच्या नुकसानीसाठी पहा, जिरायत पिकेसाठी 8,500 रुपये प्रति हेक्टर, 3 हेक्टरच्या मर्यादित. आता 1 हेक्टर वाढविण्यात आलं, आधी कमी करण्यात आलं होतं, आता वाढविण्यात आलं, आता 3 हेक्टर करण्यात आलं. अआश्वासित सिंचनाखालील बागायत पिके 17,000 प्रति हेक्टर, 3 हेक्टरच्या मर्यादित. बहुवार्षिक पिके 22,500 रुपये प्रति हेक्टर, 3 हेक्टरच्या मर्यादित. आता शेती जमिनीच्या नुकसानमध्ये काय पहा, नैसर्गिक आपत्तीमध्ये शेती जमिनीवरील गाळ 18,000 रुपये प्रति हेक्टर. दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे व नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 47,000 रुपये प्रति हेक्टर दिले जातील. मत्स्य व्यवसाय, मत्स्य व्यावसायिकांना बोटींची दुरुस्ती, जाळी यासाठी मदत 6,000 रुपये, बोटींची अंशतः दुरुस्ती 15,000 रुपये पूर्ण नष्ट झालेल्या बोटींकरिता, 3,000 रुपये अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी, 4,000 रुपये पूर्ण नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी. आता याच्यामध्ये सवलती देण्यात आलेल्या काही, त्याच्यामध्ये आहे जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती 1 वर्षासाठी, तिमाही वीज बिलात माफी, परीक्षा शुल्कात माफी, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांची फी माफी. पुढं काय, या आदेशान्वये देण्यात येणाऱ्या विविध सवलतीबाबत योजनेचे स्वरूप व त्याबाबतच्या सविस्तर मार्गदर्शन सूचना आदेश संबंधित प्रशासकीय विभागांनी निर्गमित करावेत. आता कृषी विभागाचं काय म्हणणं आहे बा, रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांचे खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टर 10,000 प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादित मदत कृषी विभागांमार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेटपणे दिले जातील. याबाबत आवश्यक ती कार्यप्रणाली उपलब्धतेबाबत कारवाई होणार आहे. पशु संवर्धन विभागाचं काय म्हणणे पहा, जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठे पशुधन, लहान पशुधन व कुक्कुट पक्षी मृत पावलेले आहे. याबाबत शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023च्या निकष व दरानुसार मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत अनुदेय राहील. याबाबतची कार्यवाही जिल्हास्तरावरून प्रचलित निकषांनुसार उपलब्ध असलेल्या उणे प्राधिकरण सुविधेनुसार तातडीने करावी.
दिनांक 27 मार्च 2023च्या शासन निर्णयाच्या निकषाबाहेरील वाढीव पशुधन हानी पशुधन हानीसाठी निकष शिथिल करण्यात येऊन जेवढे पशुधनाचे नुकसान झाले आहे त्या सर्व पशुधन हानीबाबत पशुसंवर्धन विभागामार्फत कार्यप्रणाली मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येतील. मत्स्य व्यवसाय जून ते सप्टेंबर 2025 कालावधीत मच्छीमार जाळी, मत्स्यबीज, मत्स्य बोटींचे नुकसान झालेले आहे. याबाबत शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023च्या निकषानुसार व दरानुसार मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत अनुदेय राहील. दिनांक 27 मार्च 2023च्या शासन निर्णयातील निकषाबाहेरील वाढीव मत्स्यबीज हानी मच्छीमार जाळी हानीसाठीचे निकष शिथिल करण्यात येऊन जेवढे मत्स्यबीज हानीचे व मच्छीमार जाळीचे नुकसान बाबत मत्स्य विभागामार्फत कार्यप्रणाली मार्गदर्शक सूचना व निर्गमित करण्यात येतील. रोजगार हमी योजनेबाबत पाहता, रोजगार हमी योजना मनरेगा विभागामार्फत काय सांगण्यात आले आहे? जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांचे शेतजमीन खरडून जाऊन झालेल्या नुकसानीसाठी शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023च्या निकष व दरानुसार मदत पुनर्वसन विभागाकडून अनुदेय राहील. या मदती व्यतिरिक्त रोजगार हमी योजना मनरेगा विभागामार्फत शेतकऱ्यांच्या शेतजमिनी लागवडी योग्य करण्यासाठी जास्तीत जास्त 3 लाख रुपये प्रति हेक्टर व मर्यादित 2 हेक्टरपर्यंत रुपये 5 लाख अनुदेय राहील. याबाबतची सविस्तर कार्यप्रणाली मार्गदर्शक सूचना रोजगार हमी योजना मनरेगा विभागामार्फत स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. यासाठी रोजगार हमी योजना मनरेगा विभागामार्फत आवश्यक बाबींबाबत कार्यवाही करण्यात येईल. 8 नंबरचा आहे रोजगार हमी योजना विहिरीबद्दल. अतिवृष्टी व पुरामुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरी दुरुस्तीच्या कामासाठी प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रति विहीर कमाल मर्यादा 30,000 यांपैकी जी रक्कम कमी असेल ती लाभार्थ्यास अनुदेय राहील. म्हणजे 30,000च्या 30,000पर्यंत दिले जाईल जास्तीत जास्त. याबाबतची कार्यप्रणाली मार्गदर्शक सूचना रोजगार हमी योजना विभागामार्फत स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. त्याचप्रमाणे यासाठी आवश्यक निधीबाबत कार्यवाही रोजगार हमी योजना विभागामार्फत करण्यात येईल. आता मित्रांनो पहा, पायाभूत सुविधामध्ये काय दिलेलं आहे त्यांनी, अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या खालील विभागाअंतर्गत तातडीच्या व आवश्यक कामांसाठी रुपये 10,000 कोटींची विशेष पॅकेज असून याबाबत प्रशासकीय, तांत्रिक व आर्थिक बाबी संदर्भात संबंधित विभागाने नियोजन व वित्त विभागाच्या मान्यतेने स्वतंत्रपणे कार्यवाही करावी. पहिला आहे ग्रामविकास, दुसरा आहे सार्वजनिक बांधकाम, तिसरा आहे जलसंपदा, चौथा आहे ऊर्जा. अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे प्रभावित घोषित तालुक्यांमध्ये वरील उपाययोजना खरीप हंगाम 2025 जून ते ऑक्टोबरसाठी लागू राहील. संबंधित जिल्हाधिकारी यांनी या आदेशास जिल्ह्यांमध्ये प्रसिद्धी द्यावी. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन माहिती प्रणाली शासनाने दिलेल्या मदतीच्या विशेष पॅकेजमधील योजना, उपक्रम, कामे यांची भौतिक व आर्थिक उद्दिष्टे साधे याबाबतची माहिती केंद्र शासनाच्या NDMIS पोर्टलवर भरण्यात यावी. तसेच याबाबतच्या खर्चाचा अहवाल विहित विवरणपत्रात शासनात सादर करावा.
आता eKYC साठी काय सांगितलेलं बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये eKYC झाली आहे अशा शेतकऱ्यांची माहिती DBT प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्यांना मदत मिळणे व सुलभ व सुकर होण्यासाठी DBTद्वारे मदत वितरणासाठीच्या आवश्यक eKYC प्रक्रियेसाठी सूट देण्यात येत आहे.
चावी कुठं टाकली बघ माझ्या गाडी.
संकेतस्थळ लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यावर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. तसेच या याद्या तालुका व गाव पातळीवर देखील प्रसिद्ध करण्यात यावा, म्हणजे त्या गावात बी लावण्यात येणार आहे. वरील परिच्छेद 2 मध्ये नमूद करण्यात आलेल्या मदतीसाठी लागणारा खर्च 2245 कोटी नैसर्गिक आपत्तीच्या निवारणासाठी सहाय्य योजनेतर या मुख्य लेखा शीर्षामधून भागविण्यात यावा. तसेच परिच्छेद 2 ब व अन्य परिच्छेदांमध्ये नमूद सवलतीसाठी मदतीसाठी लागणारा खर्च भागविण्यासाठी करावी लागणारी आवश्यक कारवाई संबंधित प्रशासकीय विभाग करणार आहे. मित्रांनो, आता इथे मध्ये आहे अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेले तालुके. आता तुम्ही इथं पाहू शकता, व्हिडिओ थांबवून बी तुम्ही पाहू शकता तुमचा तालुका आहे का नाही याच्यामध्ये. आता इथं पहिला तालुका आहे, जिल्हा बघा आधी यवतमाळ, अमरावती, वाशिम, बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा. तुम्ही याच्यामध्ये तुमचे तालुके पाहू शकता व्हिडिओ थांबून. गोंदिया 10-11, गडचिरोली, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, नाशिक, जळगाव,
काय त्याचं कोल्हापूर, सातारा, नागपूर, जळगाव,
नंदुरबार, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना,
संभाजीनगर.
बीड, रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर असे मिळून मित्रांनो अतिवृष्टी व बाधित 31 जिल्हे आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही तुमचे तालुके तुम्ही बघू शकता व्हिडिओ थांबून. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
यायला पण आहे. ते.